देऊन त्यांच्या विभागीय चौकशा लावल्या जातात. प्रकारचा जातीवाद आहे आणि हा जातीवाद महाराष्ट्र शासनामध्ये सातत्याने दिसून येतो.
प्रामाणिक दिव्यांग अनुसूचित जातीच्या महिलेवर पदोन्नती वगळून जो शासनाने अन्याय केलेला आहे.
एक प्रामाणिक नेतृत्व, एक प्रामाणिक महिला ज्यांची पदोन्नती थांबवण्यात आली आहे, पत्रकार परिषद घेतली घेतली आहे, तर या पदोन्नतीमध्ये पदोन्नती का नाकारली आहे, यामागचं कारण काय आहे? आपल्याशी कास्टाईब संघटनेचे अरुण गाडे आहेत, त्यांची
संघमित्रा ढोके या सहाय्यक आयुक्त आहे, विभागीय आयुक्त कार्यालयामध्ये नगर प्रशासन. त्यांच्यावरती कुठलाही आरोप नसताना गेल्या त्यांच्या तीस वर्षाच्या सर्व्हिसमध्ये, बत्तीस वर्षाच्या सर्व्हिसमध्ये एकही आरोप त्यांच्यावरती लागलेला नाही. अतिशय प्रामाणिक आणि स्वच्छ कारभार त्यांचा राहिलेला आहे. असं असताना दिव्यांग, त्या दिव्यांगही आहे आणि मागासवर्गीय आहे महिला, तर त्या दिव्यांगाच्यासाठी महाराष्ट्रामध्ये चार टक्के आरक्षण लागू आहे पदोन्नतीचं. पण असं असताना त्यांच्यावरती ए सी बीचे आरोप आहेत, त्यांच्यावरती चौकशी आहे आणि म्हणून पदोन्नतीची जी समिती असते त्या समितीकडे त्यांचं नाव पाठवलं नाही तिथल्या अधिकारी मंत्रालयात. आणि जेव्हा यांनी विचारलं की बाबा माझ्या पदोन्नतीच्या लिस्टमध्ये माझं नाव नाही आहे, तर का नाही आहे, तर मॅडम ते अनुबंधानं राहिलेलं आहे, अशा प्रकारचं त्यांना तिथून कळवण्यात आलं. एवढी मोठी चूक अनुबंधानं होत नाही. आमचं म्हणणं तेच आहे की मागासवर्गीय अधिकाऱ्यांच्या जेव्हा पदोन्नत्या येतात त्यावेळेस कुठलं ना कुठलं कारण देऊन त्यांच्या विभागीय चौकशा लावल्या जातात आणि पदोन्नतीपासून वंचित ठेवल्या जात आहे. हा एक प्रकारचा जातीवाद आहे आणि हा जातीवाद महाराष्ट्र शासनामध्ये सातत्याने दिसून येतो. त्याचीच ही प्रचिती आहे की संघमित्रा ढोके यांना पदोन्नतीपासून वंचित ठेवलेला आहे आणि म्हणून त्यांना जर आता त्यांचे या एकतीस जुलैला त्या रिटायर होत आहेत, त्यापूर्वी त्यांना ते पदोन्नती मिळाली पाहिजे. परंतु आजपर्यंत त्यांना अनेकदा रिक्वेस्ट केलेली आहे, अनेक विनंती अर्ज दिलेले आहेत, परंतु शासनाने दखल घेतलेली नाही. म्हणून त्या आता या चौदा तारखेपासून आमरण उपोषणाला बसणार आहेत.
एक अल्पदृष्टी दिव्यांग ब गटातील नगर परिषद विभागातील महिला ज्या आता आमरण उपोषणासाठी संघटना जुळलेल्या आहेत, एक तुम्ही महिला म्हणून काय बघता, कसं बघता?
मी प्रथमतः हे सांगेल की संघमित्रा ढोके ह्या अत्यंत गरीब घराण्यातून आलेल्या आहेत.
त्या शासकीय मुलींचे वसतिगृह जे सिव्हिल लाईनला आहे तिथे त्यांनी शिक्षण पूर्ण केलं आणि त्यावेळेस मी त्या हॉस्टेलला मी वार्डन होती, म्हणून मी ती त्यांना अगदी जवळून बघितलेलं आहे, त्यांची गरिबी बघितली आहे, त्यांचं प्रामाणिकता मी बघितलेली आहे, त्यांचं झुंजार नेतृत्व त्यावेळेस मी बघितलेलं आहे. आणि आज अशा प्रामाणिक दिव्यांग अनुसूचित जातीच्या महिलेवर पदोन्नती वगळून जो शासनाने अन्याय केलेला आहे त्या अन्यायाला आमच्या संघटना पुढे येऊन तो अन्याय दूर करण्याचा प्रयत्न केला आहे. त्यांच्यावर कुठलेही असं विभागीय चौकशी नाही किंवा काही नाही, तरी त्यांच्यावर त्या नगर परिषद सावनेर येथे घनकचरा व्यवस्थापन अंतर्गत तक्रार होती, ते त्या तेव्हा तिथे नव्हत्या, त्यांच्या त्या कालावधीमध्ये ही तक्रार करण्यात आली नव्हती, परंतु पदोन्नती डावलण्याकरता ही त्यांच्यावर तक्रार आहे असं शासनाला काही लोकांनी सांगितलं आणि ती पदोन्नती डावलण्याचा प्रयत्न केला. त्यावेळेस त्यांनी पत्रव्यवहार केला तर त्यांनी म्हणाले की हे अनवधानाने झालेलं आहे व हे सगळं आम्ही काढलेलं आहे आणि तुम्हाला पदोन्नती नक्की मिळेल. दोन हजार बावीसपासून त्या पत्रव्यवहार शासनाकडे करत असून दोन हजार बा आज आलं पंचवीस, त्यांच्या सेवानिवृत्तीच्या दिवसाला आता फक्त वीस दिवस राहिलेले आहेत, तरीसुद्धा शासनाने त्याच्यावर दखल नाही न घेतल्यामुळे त्यांनी उपोषणाचा पवित्रा त्यांनी घेतला आहे.
एसी प्रभागातून येते अशा प्रामाणिक नेतृत्वावर सरकारने पदोन्नती का नाकारली? की त्यांच्याजवळ काही चल अचल संपत्ती आहे किंवा काय म्हणून नाकारली असेल? एसीबी लावली आहेत का त्यांच्याकडे?
पदावर त्यांची पदोन्नती आहे तर ते नगर विकास परिषदेचं सर्वात मोठं पद आहे, याच्यानंतर पदोन्नती नाही आहे. तर हे सर्वात मोठं पद एका दिव्यांग आणि अनुसूचित जातीच्या महिलेला कसं द्यावं म्हणून त्यांचं ते पदोन्नती वगळली आहे असं आमचं तर ठाम मत आहेच. आणि हे शासनाने हे दाखवून पण दिलेलं आहे की आजपर्यंत त्यांना पदोन्नती न दिल्यामुळं.
आता वीस दिवस बाकी आहेत आणि अशा परिस्थितीत वीस दिवसातच यांचे डोळे का उघडले की आम्हाला पदोन्नती द्यावी म्हणून? काही शासनाशी काही त्यांनी पाठपुरावा केला का याच्यात?
त्या बारा सात बावीस पासून ते आतापर्यंत त्यांनी शासनाला पत्रव्यवहार केलेला आहे पदोन्नती करता, पण शासनाने जाणीवपूर्वक त्यांना वगळून त्यांना पदोन्नती दिलेली नाही. आणि शेवटी त्यांचा अधिकार आहे हा, संविधानाने त्यांना अधिकार दिलेला आहे, तर त्यांची पदोन्नती का नाकारावी आणि माझी पदोन्नती का नाकारली बा यांनी, म्हणून त्यांनी हा आज उपोषणाचा पवित्रा त्यांनी घेतलेला आहे.
कधीपासून उपोषण आहे आणि कशा प्रकारचं उपोषण राहणार आहे?
चौदा तारखेपासून त्यांनी आम आमरण उपोषण त्यांनी जाहीर केलेलं आहे, परंतु त्यांनी ते त्यांचं कर्तव्य पार पाडून म्हणजे ड्युटी करून ते उपोषण करणार आहे.
येणारी महिला ज्यांच्याकडे अनेक असे प्रसंग आले आणि त्या प्रसंगामध्ये शासनाचे सुद्धा काम करत असताना देखील दोन वर्षापासून या कार्याची पावती म्हणून दोन वर्षापासून पदोन्नतीसाठी पाठपुरावा केला गेला तरी सुद्धा या पदोन्नतीमध्ये त्यांनी न्याय मिळाला नाही. अवघ्या वीस दिवसानंतर त्याची निवृत्ती आहे, तर त्या निवृत्ती दरम्यान यांनी एक आमरणाचा इशारा संघटनेमार्फत देण्यात आलेला आहे. कॅमेरा पर्सन मोहनसोबत मी Nitin Bagde, Star India twenty four news, Nagpur.